गणपती बाप्पाच्या नावापुढे मोरया का म्हणतात जाणून घ्या मोरया शब्दाची कथा. गणपती बाप्पा मोरया. तुम्हीही असे म्हणत असाल तर असे का म्हटले जाते हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. महाराष्ट्रातला गणेशोत्सव म्हणजे विचारू नका. ढोल, ताशे, गुलाल, फुलमाळा, गणपतीची जबरदस्त गाणी हे सगळे आपण अनुभवत असतो, जगत असतो. गणपती बाप्पा मोरया ही ओळ आपण आजवर किती वेळा बोललो असेल हे आपल्याला सुद्धा सांगता येणार नाही. सात सप्टेंबरपासून जवळपास प्रत्येक घरात दहा दिवसासाठी श्री गणेश विराजमान होतील. दहा दिवसांच्या या गणेशोत्सवात एक नारा दाही दिशांनी दिला जाईल, तो म्हणजे गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पासोबत मोरया का म्हटले जाते याविषयी फार कमी लोकांना कदाचित माहिती असावे. गणपती बाप्पासोबत मोरया हा शब्द कुठून जुळून आला तुम्हाला माहिती आहे का? यामागे सहाशे वर्षाची जुनी कथा आहे. ती कथा काय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकूया, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. गणपती बाप्पाचे परमभक्त मोरया गोसावी. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड या भागातील ही कथा आहे. या गावामध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक निस्सीम भक्त होते. मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवडपासून दूर पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर अष्टविनायकांपैकी एक असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपती मंदिरात दर्शनासाठी जात असत. पुढं ते याच ठिकाणी स्थायिक झाले. सतत बेचाळीस दिवस तप करून त्यांनी गणपती बाप्पाला प्रसन्न केले होते. स्वतः गणपती बाप्पाने दिले दर्शन. मयुरेश्वर गणेश मंदिर महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींपैकी एक आहे. असे सांगितले जाते की वयाच्या तब्बल एकशे सतराव्या वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु पुढे वृद्धपणामुळे त्यांना मंदिरात जाणे शक्य होत नव्हते. आपल्याला देवाचे दर्शन होत नाही या विचाराने मोरया गोसावी नेहमी दुःखी राहू लागले. मग बाप्पाला तरी आपल्या भक्ताचं दुःख कसं बरं पाहावेल? मग एके दिवशी गणपती बाप्पाने त्यांना स्वप्नात दर्शन देऊन सांगितले की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईल. आणि तेव्हापासून गणपती बाप्पा मोरया म्हटले जाऊ लागले.
दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये स्नान करून पूजा करत असताना त्यांच्या ओंजळीमध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. गणपती बाप्पाने स्वतः त्यांना दर्शन दिले होते. पुढे हीच मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. काही काळानंतर मोरया गोसावी यांनी समाधी घेतली. ही समाधी देखील या मंदिराजवळच आहे. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते. बाप्पाचे निस्सीम भक्त म्हणून मोरया गोसावी यांचे नाव गणेशाशी अशा प्रकारे जोडले गेले आहे की लोक फक्त गणपती उच्चार न करता गणपती बाप्पा मोरया नक्कीच म्हणतात. पुण्यातील याच गावापासून गणपती बाप्पा मोरया म्हणण्यास सुरुवात झाली आणि पुढे देशभरात गणपती बाप्पा मोरया म्हटले जाऊ लागले. अशाच प्रकारच्या गणपतीच्या वेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.